नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. कृषी विस्ताराच्या कार्यात गेल्या 9 वर्षापासून प्रभावीपणे कार्य करणाऱ्या ॲग्रोवर्ल्डतर्फे आयोजित कृषी प्रदर्शन शुक्रवारी दिनांक 29 नोव्हेंबरपासून सुरू झाले आहे. दरम्यान प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. शहरातील एकलव्य क्रीडा संकुल येथे 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. शेतकऱ्यांना शेतमजूर ही समस्या सध्या सर्वात जास्त भेडसावत आहे. हे लक्षात घेऊन यंदाच्या प्रदर्शनात कृषी यंत्र व अवजारांचे तब्बल 40हून अधिक तर इतर 200पेक्षा अधिक स्टॉल्स एकाच छताखाली पाहायला मिळत आहे. प्रदर्शनाचे आयोजक तथा ॲग्रोवर्ल्डचे संपादक शैलेंद्र चव्हाण यांनी शेतकऱ्यांसाठी सातत्याने सुरू ठेवलेल्या या उपक्रमाचे कौतुक करत जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन यांनी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ॲग्रोवर्ल्डने गेल्या 9 वर्षापासून सातत्याने jalgaon शहर आणि जिल्ह्यासाठी किंवा आसपासच्या जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने एक्झिबिशन आयोजित करण्याचा जो क्रम ठेवलेला आहे, त्याबद्दल मी सर्वात प्रथम शैलेंद्रचं आणि त्याच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. शैलेंद्र शेती आणि शेतकरी या विषयासाठी वाहिलेल्या एका दैनिकामध्ये त्याने त्याचं काम केलं आणि तिथून त्याने शेती आणि शेतकरी हा विषय त्याच्या मनाला एवढा भावला की त्याने त्याच्यानंतर स्वतःचं छोटंसं रोपटं या निमित्ताने लावलं आणि आज ते रोपटं महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जोमाने फोफावतं आहे. याबद्दल मला खूप आनंद आहे आणि तो आपल्या jalgaon जिल्ह्यातील एका खेड्यातून शेतकरी कुटुंबातून आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला शेती आणि शेतकरी याची चांगली जाण आहे. आजच्या या एक्झिबिशनमध्ये जवळजवळ 200च्या वर स्टॉल वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत इथे उभे केले गेले आहेत आणि या वर्षाचं आकर्षण इथे आपण जर सगळं बघितल्यानंतर असं जाणवलं की शेतकऱ्यांना शेतमजूरचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो आहे, मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ॲटोमायझेशन झालं पाहिजे म्हणून मशनरी शेतीमध्ये काम करण्यासाठी वेगवेगळ्या कामं करण्यासाठी ज्या मशनरी पाहिजे त्याच्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्याचा फोकस आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढे जाऊन चांगली शेती करण्याचं एक चांगलं या एक्झिबिशनच्या माध्यमातून हे दालन ओपन झालेलं आहे. तर मी हे म्हणेल की आपल्या jalgaon जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी इथे येऊन जरूर हे एक्झिबिशन बघावं आणि तिथून त्यांना लागणाऱ्या नवीन नवीन तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा आणि इथून मग पुढे ते याच्यापेक्षाही चांगली शेती करू शकतील याची मला खात्री आहे.
4 दिवसीय सुरू असलेले हे कृषी प्रदर्शन तंत्रज्ञानावर आधारित असल्याची माहिती देत जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण यांनी केले.
jalgaon जिल्ह्यातील यंदाचं ॲग्रोवर्ल्डचं हे नववं कृषी प्रदर्शन आहे. कोरोनाचे 2 वर्ष वगळता सलगपणे आपण प्रदर्शन घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो कायम राखला आहे. सर्वात महत्त्वाचं, गेल्या काही वर्षांपासून शेतीमध्ये शेतमजूर न मिळणं ही खूप मोठी समस्या आहे. तर त्याला पर्याय म्हणून आपण कृषी यंत्र व अवजारे यांचा वापर करतो आहे. यंदा प्रथमच 40हून अधिक कृषी यंत्र व अवजारांचे स्टॉल या प्रदर्शनात आलेले आहेत, जेणेकरून शेतकरी शेतमजुरांना जर काही समस्या भेडसावल्या शेतमजूरच्या तर त्याच्यावर ते मार्ग काढतील. लहान शेतकऱ्यांपासून तर मोठ्या शेतकऱ्यांना परवडतील अशा प्रकारची कृषी यंत्र, कृषी अवजारे या प्रदर्शनात मांडली आपण. आणि एकूणच प्रदर्शनामध्ये 200हून अधिक स्टॉल आहेत. कमी खर्चात, कमी पाण्यात कशी शेती करू शकतो आपण, कमी जागेचा वापर करून जास्त उत्पादन कसं घेता येईल, थोडक्यात त्याला व्हर्टिकल फार्मिंग आपण म्हणतो, अशा पद्धतीचे काही प्रयोग आपण इथे जे केलेल्या कंपन्यांनी, त्या कंपन्यांनी ते इन्व्हाइट केलं आपण. आज अर्थात 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान हे प्रदर्शन आहे. 2 डिसेंबरपर्यंत असल्या प्रदर्शनाचे सर्वात मुख्य आकर्षण हे कृषी यंत्र व अवजारे, त्याचबरोबर सोलरचं जे पंप आहे, वीज पंप, कारण गावाकडे शेतकऱ्यांना 3 दिवस फक्त लाईट मिळते दिवसा, बाकीच्या दिवसा लाईट नसते, तर दिवसभर कशी लाईट मिळू शकते, तर त्याचं सोलरचं प्रात्यक्षिक डेमो आपण इथे ठेवले आहे त्या ठिकाणी.
शासनाचा कृषी विभाग, बँक, शेतीविषयक पुस्तके एकाच छताखाली उपलब्ध असून शहरी शेती अर्थात टेरेस गार्डन तसेच घरगुती बागेसाठी उपयुक्त साधने, किचन गार्डनिंग टूल्स या प्रदर्शनात उपलब्ध आहे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.